श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना नेहमी निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने केलेली भक्ती ही स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. जेव्हा मनापासून स्वामींना एखादा भक्त हाक मारतो तेव्हा स्वामी प्रत्येक हाकेला धावून हे नक्कीच येत असतात, कारण स्वामींनी नेहमी भाव पाहत असतात. मनापासून केलेली आणि विश्वासाने केलेली भक्ती ही ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचते. माझे स्वामी आहेत, मला कधीच कोणत्याच संकटात एकटे सोडणार नाहीत, हा जेव्हा विश्वास असतो ना तेव्हा ईश्वर देखील हे नेहमीच आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येत असतात. कारण हे खूप लोकांच्या अनुभवाचे बोल आहेत. त्याचबरोबर प्रत्येकाला माहीत आहे की प्रत्येक ईश्वराला झुकवण्याची ताकद ही एका भक्तामध्ये असते. जेवढा विश्वास दृढ असेल तेवढे भक्त हे आपल्या ईश्वराला जमिनीवर उभे देखील करू शकत असतात. त्यामुळे नेहमी विश्वास हा जिंकत असतो आणि विश्वासाने केलेली भक्ती ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचत असते. आणि जेव्हा भक्ती ही दृढ असते तेव्हा प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर ईश्वराचे परमेश्वराचे अनुभव हे नक्कीच येत असतात. एकाच देवाची भक्ती करावी असं कधीच कोणाचेच मत नसते, परंतु ज्या देवावर तुमचा विश्वास आहे त्या देवाची भक्ती करत असताना निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने केलेली भक्ती ही त्या देवापर्यंत पोहोचत असते. तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्या देवाची भक्ती तुम्ही करायची आहे, तेव्हा मात्र ईश्वर त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये येतात आणि प्रत्येक संकटातून दुःखातून आपल्या भक्तांचे रक्षण हे नक्कीच करत असतात. आणि हे अनुभवाचे बोल आहेत, कारण तुम्हाला जो अनुभव जो मी तुम्हाला ऐकवणार आहे तो स्वामींच्या चमत्काराचाच अनुभव आहेत. आणि आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलमध्ये प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये ईश्वराने परमेश्वराने आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी केलेले अनुभव आणि झालेला चमत्कार हे प्रत्येक व्हिडिओतून मी तुम्हाला वेगवेगळे अनुभव ऐकवत असते. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे मीनाक्षी संदीप शिंदे आहे आणि त्या ताई या पुणे जिल्ह्यातील कुंभारवाडी गाव येथील राहणारे आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी केलेला चमत्कार ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला ना.
अहो मला आहे ना अहो मला ते स्वामींविषयी ना असे सांगायचं होतं.
अनुभव?
म्हणजे चमत्कार जो मला घडला ना तो अनुभव सांगायचा होता.
हा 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 अनुभव सांगायचा आहे होय.
हा.
बरं बरं, नाव सांगायचंय का ताई तुम्हाला?
हा.
सांगा ना मग.
मीनाक्षी संदीप कुंजे.
हा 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 आणि राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काय सांगायचंय?
कोंबरवाडी गाव, पुणे जिल्हा.
बरं.
जुन्नर तालुका, पुणे जिल्हा.
बरं बरं, चालेल चालेल. कशी आला स्वामींच्या सेवेमध्ये किती दिवस झालं ताई?
हा. स्वामींच्या सेवेत तसं बरंच झाले, तरी 2-4 वर्ष झाले असते.
अरे बापरे.
हा, पण म्हणजे असं सेवा करायची, पण आपली थोडी थोडी 14वा अध्याय वाचायची.
हा हा.
आणि एक माळ जप करायची.
हा.
म्हणजे असं मला म्हणजे सांगितलं ना, असं म्हणजे माझ्या मनानेच असं युट्यूबला बघून मी जरा म्हणजे माझी जी मनातली इच्छा होती ना ती असं युट्यूबला मी बघितली, माझ्या मनातली म्हणलं इच्छा जर पूर्ण जर झाली ना तर मी तिथून पुढे हे वाचायला लागले का मग मला एक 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 अनुभव येत चालला.
हा. हा.
मग माझी मावस सासू आहे ना शालिनी कोरडे, सारिका जाधव.
हा हा. हो हो हो, त्यांनी अनुभव शेअर केलेत की अहो.
हा, मग ते मला एक एक अनुभव देत राहिले त्यांचा. ते म्हणले वहिनी असं करीत जा, तसं करीत जा, म्हणजे त्याच्यापासून तुमचा हे वाढत जाईल.
हा. हा हा.
मग तिथून पुढं मग मी जास्त जास्त म्हणजे स्वामींच्या सेवेत जास्त यायला लागले, स्वामींना जायला लागले.
अरे वा. हा हा हा.
मग माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली. मी जी बोलले होते ना मग ती इच्छा माझी पूर्ण झाली.
हा हा हा. अरे वा.
मग तिथून पुढं ते म्हणले नित्य सेवेचं पुस्तक नाही का,
हा, स्वामी चरित्र सारामृत.
हा, सारामृत स्वामी नित्य सेवेचं, मग ते वाचित होते.
नित्यसेवेचं पुस्तक वेगळं आणि स्वामी चरित्र सारामृत वेगळं.
सारा हा, मग ते दोन्ही पण आहेत ना माझ्याकडं.
हा, अच्छा अच्छा.
हा, मग मी वाचिते ते पण दोन्ही पण. मग आता तो 14वा अध्याय म्हणजे तिथून पुढं मग मी पारायण 2 वेळा मग मी पारायण केलं.
हं.
मग मी जे बोलले ना ते म्हणजे जेवढं बोलले का तेवढं पण माझ्या मनासारखंच झालं.
अरे वा. <laughs> किती छान.
मग आणि पारायण केले ना तेव्हा स्वामींना प्रसाद ठेवला का तो स्वामींनी खाऊन घेतला.
हा. अरे बापरे. अरे वा.
हा, मग ते मी असं माझ्या
म्हणजे कशाच्या रूपात येऊन खाल्ला का तुम्हाला काय दिसलं का त्यांना?
म्हणजे आता कशाच्या रूपात नाही दिसले स्वामी,
फक्त प्रसाद खाल्लेला दिसला.
खाल्लेले शेंगदाणा होता का तो असं झालं मग.
हा हा, म्हणजे शेंगदाणे ठेवलेले खाल्ले गेले का?
साखर खाली आणि शेंगदाणे नाही खाल्ले.
हां, हां, हां. अरे वाह! साखर आवडते स्वामींना आणि खारी शेंगदाणे पण आवडते.
हा मग हा मग शेंगदाणे नाही खाल्ले पण साखर खाली. मग मी असं मावशींना सांगितलं का नाही, त्यांना लय आनंद झाला. मग ते म्हणले, मग त्यांनी तुमचा नंबर मला दिला.
हां, हां, हां.
ते म्हणले का
आपला चॅनल आहे ना, प्रत्येक व्हिडिओवरती माझा नंबर असतो ताई.
हा मग ते मग मी तुम्हाला त्याच्यामुळे मग फोन केला. म्हणजे माझे मिस्टर ना पहिले लय असे दारू प्यायचे, लय असं धिंगाणा ते ना असं लय करायचे का नाही.
हां, हां. हां, हां.
मग अशी माझी इच्छा झाली म्हणजे ते वाचण्यापासून मग स्वामींच्या ह्याच्यात मग आम्ही अक्कलकोटला गेलो. मग त्यांनी म्हणजे ती दारू सोडली. मग असं घरात वातावरण पण एकदम शांत, मुलं व्यवस्थित अभ्यास ते म्हणजे आता सगळंच बदलून गेलं ना घरातलं.
अरे वाह! म्हणजे मिस्टरांनी दारू सोडली तुमच्या?
हा, नाही तर रोजचे प्यायची पा रोज. कारण मी अशी वैतागून इतकी वैतागलेली होते का बार बासरे बास. तिथून पुढे मग मला तेच मावशीने त्यांनी माझ्या नंदबाईने मावशीने सांगून सांगून आहे ना मी स्वामींच्या सेवेत जास्त आले. नाही तर त्याच्या अगोदर युट्यूबला बघून थोडं थोडं चालू होतं माझं.
हां, हां.
पण तिथून पुढं मला त्यांनी जास्त सांगितलं ना, मग मला तिथून पुढे मी जास्त सेवेत आले.
हां. अरे वाह! आणि मिस्टरांची दारू सुटण्यासाठी काय तुम्ही स्पेशल सेवा केली होती का जे करता तेच सेवा चालू होती?
म्हणजे स्पेशल सेवा काहीच नव्हती केली, हाय ही सेवा चालू होती फक्त माझी. मग त्याच्यावरती मला ते माझ्या नंदाईने सांगितलं का ते महादेवाची जी पिंड असते ना त्याच्यावरती ते 11 वेळा मंत्र म्हणून वहिनी पाणी प्यायला दे.
हां, हां, हां. ओम नमः शिवाय म्हणत होता का?
आणि नाही, ते ओम त्र्यंबकम यजामहे नाही का, महामृत्युंजय मंत्र.
हां, महामृत्युंजय मंत्र. हां,
मग तो बोलत होते मी, म्हणजे अजून पण माझं चालू आहे.
हां, हां. म्हणजे
त्याला श्रावण महिन्यात वर्ष झालं तेव्हापासून हे मंत्र म्हणते. आणि ना याला गणपती वर्ष झालं तशी दारू सुटली त्यांची.
हां, हां. अरे वाह! आणि तुम्ही किती दिवस ती सेवा केली महामृत्युंजय मंत्राची?
महामृत्युंजय मंत्राची ना म्हणजे वर्ष होऊन गेले माझी ती सेवा चालू आहे.
हं. म्हणजे घरामध्येच तुम्ही ती सेवा चालू ठेवली होती का?
घरातच चालू आहे. श्रावण महिन्यात चालू केली होती गेल्या वर्षी.
हां, हां.
तर मग अजून पण माझी चालूच आहे. ते मला म्हणले होते की ती 51 दिवस कर वहिनी तू.
हां, हां.
पण मला अनुभव आला ना, मग माझी ती रोजची चालू आहे. फक्त काय प्रॉब्लेम होता का असं असलं तरच नाही मी चाल म्हणजे म्हणत नाही, तर इतर दिवशी माझी ती रोजची चालूच आहे.
अरे वाह! बरं झालं ताई. म्हणजे अजून एखाद्याने जरी तुमचा अनुभव ऐकला तरी त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. ही सेवा करून त्यांचे पण मिस्टर कोण नातेवाईक असेल, मुलगा कोण असेल तर त्यांची पण ड्रिंक सुटू शकते ना?
हा मग त्याने मग म्हणजे ते स्वामींजवळ मग मी तरी मार्ग दाखवा, मी तिकडं पण न्यायला तयार आहे, पण माझा विश्वास जास्त तुमच्यावर आहे.
हां, हां.
म्हणजे तिकडं एकदा म्हणजे नेऊन बघितलं होतं दारू सोडायला साठी, पण ते जात नव्हते, जबरदस्ती नेलं, पण ते गेले.
हां, हां.
पण तिथून पुढं म्हणजे माझा त्याच्यावरती विश्वास नाही, कारण जेवढ्या जेवढ्यांना इथून नेलं होतं ना ते सगळीच प्यायला लागले, पण हे नाही पेले. म्हणजे एकदा पेले होते त्याच्यावरती, पण त्याच्यावरती ना त्यांनी काय केलं, त्यांच्या मनाने फक्त म्हणजे जरा हजा झाला बाबा म्हणून ते गेले आणि नंतर ते परत तिथे गेले,
हां, हां. हां, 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 हां.
पाया पडून आले. माझं जास्त असल्यामुळे ते परत
हां, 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 हां.
असं म्हणजे म्हणजे त्याच्या तेव्हापासून म्हणजे माझा जास्तच विश्वास देवावरती ते झाला.
अरे वाह! हां, हां.
हा, पण याच्यात जास्त आभार म्हणजे माझ्या <laughs> मावशीचंच आहे, आनंदाचं ते, कारण सेवे त्यांनीच मला घेतलं, नाही तर अगोदर मला काही माहीत नव्हतं, थोडंसं युट्यूबला बघून, पण खरं म्हणजे त्यांचं जास्त आहे म्हणजे माझ्यासाठी.
हो, हो. हां. हां, तसंच असतं ताई. हं. नाही, नाही, तसंच असतं ताई. स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी ना, स्वामी आपल्या सेवेकऱ्यांमार्फत मार्ग दाखवत असतात एखाद्या भक्तांना. घ्यायचंच असेल त्यांना. ज्यांना भक्तीमध्ये घ्यायचं आहे ना, तेव्हा ते स्वामी सेवेकऱ्यामार्फतच ते मार्गदर्शन करत असतात.
हा, आणि आता रोप जे एवढं रोप टाकलं का, इतका पाऊस इतका पाऊस का झाला, इतका पाऊस
हां. हां. कशाचं रोप टाकलं तुम्ही? हॅलो.
का मी तर सारखं स्वामींचं नाव घ्यायचं, सारखं स्वामींचं. वळवाचा पाऊस व्हायचा का नाही, सगळी म्हणायचं आता रोपच येतं का नाही काय माहिती, रोपच येतं का नाही काय माहिती.
हां, हां.
आणि माझा नुसता विश्वास स्वामींवर, मी म्हणायची माझं जर रोप स्वामी जर चांगलं आलं ना मी तुमची युट्यूबला माहिती देणार म्हणजे देणारच.
<chuckles> हां, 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 हां.
आणि इतकं भारी रोप आलंय ना ते तर बघतच आश्चर्य वाटतं, इतकं रोप सुंदर आलंय.
अरे वाह! कशाचं रोप टाकलं होतं ताई?
कांद्याचं रोप, पण पाऊस सारखं भरूनही काढलं, पाऊसही सारखं 2-3 दिवस आहे का नुसतं धोपटवण्या पाऊस व्हायचा.
हं. हो.
सगळे म्हणायचे आता रोप येईल म्हणून नाही गॅरंटी, पण इतकं भारी स्वामींच्या आशीर्वादाने ना लय भारी रोप आले.
हां, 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 हां. किती हं.
असा माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगितला.
हां, नाही खूप सुंदर अनुभव आहे. कारण पावसामध्ये कांद्याचं रोप येणं मुश्किलच असतं. मला पण माहीत आहे कारण मी पण शेतकरीच आहे.
म्हणजे
<chuckles> नाही.
हा ना,
हां, त्याच्यामुळे आणि स्वामींचा जर आशीर्वाद असेल ना ताई, तर अशक्य गोष्टी ही शक्य होत असतात. खरोखर.
हा, स्वामींचं खरंच माझ्यासाठी ना फार अशक्य खरंच शक्य झालं.
हां, खूप.
नाही तर मी ना म्हणजे जीवनात दुखण्यानी आणि ह्या यांच्या ह्या दारूच्या पिण्यानी आणि कामाने इतकी वैतागून गेले, कंटाळून गेले.
हां, हां.
म्हणजे जीवासाठी का मी कंटाळून गेले, म्हणजे मला वाटतच नव्हतं की मी आता म्हणजे जगनच म्हणून आणि मी राहीनच म्हणून.
पण स्वामींच्या सेवेत आले ना तर माझं सगळंच कल्याण झालं, म्हणजे सगळंच बदलून गेलं, चांगलं झालं, पर लय चांगलं झालं.
हां.
म्हणजे मला जेवढी फक्त म्हणजे जी माझ्या मिस्टरांची जेवढी अपेक्षा होती का त्या अपेक्षापेक्षा का माझ्या पार सगळ्यात अपेक्षा पूर्ण झाल्या म्हणायचं.
हो ना, हो ना. त्याच्यासाठीच तर म्हणजे जे भाग्यवान लोक असतात ना त्यांच्याच आयुष्यात स्वामींचं सेवा करण्याचं भाग्य मिळत असतं ताई. त्यांच्याच आयुष्यात स्वामी जातात, कोणाच्या पण आयुष्यात जात नाही ताई.
मग आम्ही दोघं पण नंतर अक्कलकोटला गेलो, पाया पडून आलो आम्ही.
अरे वा. हा हा, म्हणजे तुम्हाला स्वामींनी अक्कलकोटला पण बोलवलं, किती छान.
अक्कलकोटला बोलावलं, अकलापूरमध्ये आम्ही पाय पाय गेलो, इथून पाय पाय गेलो पर आम्ही
ओ बापरे, चालत गेला तुम्ही?
चालत अक्कलकोट म्हणजे तिकडं आलं, पण अकलापूर आहे ना तिथे एक मुखी दत्त आहे बघा.
हा, एक मुखी दत्ताचं मंदिर आहे का?
हा, मग आम्ही तिकडे ना गेलो वर्षी पण गेलो आणि ह्या वर्षी पण गेलो, दोन वेळा. म्हणजे आम्ही अकलापूरला पाय पाय गेलो, पाय पाय आलो.
अरे
शिवाय मी बिन चप्पलची गेले.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही खूप मोठं बलिदान केलं की हो ताई.
हा, बिन चप्पल
आणि मग स्वामींना काय झालं? स्वामी पण नक्कीच आ?
त्यांनी ते पण फाट्यापासून तिथपर्यंत ते पण बिनचप्पलचे आले, पण मी इथून तिथून बिनचप्पलची गेले.
अरे बापरे, खूप छान. म्हणजे त्याच्यामुळेच तुमच्या अडचणी स्वामींनी हरल्या ना हो. तुम्ही एवढं त्यांच्यासाठी बिना चप्पलचं गेला. स्वामींना अगदी मनापासून एकदा जरी हाक मारली तरी स्वामी धावून येतात आणि तुम्ही तर एवढं केलं.
हा, येते त्या माझा सगळ्यात जास्त विश्वास, मी जेवढं म्हणन ना तेवढं माझं पूर्णच होतंय.
हो ना, हो ना. आता तुम्ही एवढं स्वामींसाठी बिना चप्पलचं गेला म्हटल्यानंतर ही काय साधी गोष्ट आहे का ताई, सांगा बरं?
हा, म्हणून मग मला मावशी म्हणल्या तू अनुभव शेअरच कर. ते मला 2-3 वेळा म्हणल्या, पण मला असं वाटायचं शेअर करायचा, काय काय म्हणतील का बघ, की दाखवायसाठी स्वामींची सेवा दाखवायसाठी करते.
<laughs>
त्या म्हणल्या कोणाला काही वाटत, कोणाला काही पण वाटतं, आपल्या मनाला वाटतंय ना तेच करायचं.
काही नाही ताई. आता तुम्ही अनुभव शेअर केलाय ना, तुम्हाला अनुभव अजून किती सुंदर सुंदर येत आहेत, तुम्हीच अनुभव घ्याल. कारण आपल्या चॅनलवरती ना एका एका ताईंचे 7-7, 8-8 अनुभव झालेले आहेत. इतके त्यांना त्या तर म्हणतात ना की ताई तुमच्याजवळ अनुभव शेअर केला आणि आम्हाला असं म्हणजे पावलोपावली अनुभव यायला लागले.
हो ना.
एखादी तोंडातून इच्छा दुसऱ्यांसाठी जरी मागितलं तरी सुद्धा स्वामींनी ती इच्छा पूर्ण केली, असे अनुभव आहेत ताई. त्याच्यामुळे काळजीच करू नका. अनुभव शेअर केला म्हणजे की आपण वाहवाही केली किंवा मी काय करते हे सांगितलं नाही. आपल्याला स्वामींनी काय चमत्कार केला आपल्या आयुष्यात, स्वामींची लीला काय असते हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे की कारण पुढच्या दुसऱ्या व्यक्तीला आपल्यामुळे मदत होते हो.
हा
एखादा जर अडचणीत असेल त्याला मार्गदर्शन म्हणून हा अनुभव त्यांच्याजवळ स्वामी पोहोचवतात आणि मग त्याला एक मार्ग भेटत असतो की तू अशा अशा प्रकारे सेवा कर म्हणजे तुला तुझ्या आयुष्यातून हे दुःख दूर होईल.
हा हा
अशा प्रकारचे हे अनुभव आपण शेअर करायचे असतात, याच्यासाठी शेअर करायचे असतात.
हा.
आपला मोठेपणा म्हणून नाही ताई, आपल्या स्वामींचा मोठेपणा म्हणून सांगायचा असतो.
ते माझ्या मनाला असं वाटायला लागलं ना, एक मंत्रालयाचे एक मन असं ठरवलंच म्हणजे मी स्वामींच्या म्हणजे बोलता येत आहे का नाही येत आहे मला असं वाटायचं ना.
नाही नाही,
मग मी स्वामींना म्हणलं मला त्याची बुद्धी द्या बोलताना. आणि आता सहज मी गवताचा गाडा खाली करीत होते का नाही, मी एक मुलाची म्हणून असं युट्यूबलाच म्हणजे माहिती ऐकली ना, ऐकली मग माझ्या लगेच मनात आलं, मी लगेच तुम्हाला फोन लावला.
हां. हां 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 हां. स्वामींची इच्छा झाल्याशिवाय कोणतंच कार्य होत नाही ताई. त्याच्यामुळे अनुभव जरी शेअर करायचा
स्वामींची खरंच आघात दिलाय.
अनुभव जरी शेअर करायचा असेल तर तरी देखील स्वामींची आज्ञा व्हावी लागते ताई.
हा ना, म्हणून मी म्हणलं स्वामींना मला आज्ञा, आणि योगायोगाने किती म्हणजे आता उशीर झालाय का नाही.
हां. हो ना, हो ना. नाही, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
मला मला पाठवा.
हो नक्कीच, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथून अनुभव शेअर झाला की लगेच तुमच्याजवळ पोहोचतो ताई.
चालन चालन, मला पण ते येत नाही ना हे करायचं.
बरं चालेल ना, तुम्ही आपला अनुभव बघता ना चॅनलवरचे?
हा हा हा,
हां, मग तिथं येईल ताई.
चालन चालन, हिला मुलीला सांगते पाहिजे ते.
हो हो, चालेल चालेल. फक्त आपल्या चॅनलचं नाव लक्षात ठेवा, त्याच्यावरती प्रत्येकाचे अनुभव येतात ना.
हो हो हो. काय नाव आहे चॅनलचं?
भक्त आम्ही स्वामींचे.
भक्त आम्ही स्वामींचे.
हम्म.
हो, धन्यवाद धन्यवाद.
हां चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी.
चालेल चालन चालन, आता पाणी दाखवते का?
हो हो, चला, श्री स्वामी समर्थ.
हो चालेल. श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते आणि त्याचबरोबर या ताईंनी अनुभव देखील खूप छान पद्धतीने सांगितलेले आहेत. तर खरोखरच स्वामींची साथ जर असेल ना तर अशक्य गोष्टी शक्य व्हायला उशीर लागत नाही. त्याचबरोबर स्वामींचं एक वाक्य नेहमी आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे असतात. फक्त स्वामींवर तेवढा विश्वास असायला हवा. ज्याचा विश्वास असतो ना त्याच्या प्रत्येक हाकेला स्वामी धावून येतात आणि असे सुंदर सुंदर अनुभव भक्तांच्या आयुष्यामध्ये नक्कीच देत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे.
त्यासाठी तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.